जय खान्देश भाऊसो, KHANDESHI BOYZZZ या यूट्यूब चॅनलवर तुमनं स्वागत शे. या चॅनलवर तुमले आपल्या अहिराणी भाषामा गेमना व्हिडिओ देखायला भेटतील. या गेमनं नाव शे GTA 5. जर हा गेम प्ले आवडना तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता आपल्याला जाऊन शे नवीन मिशनवर. आवश्य आपला कॅरेक्टर मायकल. आता त्यांना मित्राकडे जाई, लेस्टरकडे. आपल्या लेस्टरकडे जावाने आणि तडे देखाने आपल्याला तो काय काम सांगस काय नाही, आपल्याला मिशन काय आहे काय नाही आज. तर चला मग जाऊ तर आपण लवकर. आते गाडी मग आता बशी जायला, गाडी एक नंबर आहे गाडीने. आता देखू आपला मॅप मा कुठे काय आहे तर लेस्टर वाडे लेस्टर आहे. अहो त्यांना मित्र आहे लेस्टर हॅकर, त्याने आपल्याला पहिले बॉम्ब फोडाना मिशन दिलं होता का तोच त्यांनाचकडे जावं नाही आपल्याला आता परत. चला मग जाऊत लवकर, मॅप मा दिशी राहा आपल्याला कडे जावा नाही तर एकदम फास्ट मा गाडी तंगाडना पडे आता. आटिंग आटिंग टर्न
I understand.
City बिटी एक नंबर दिशी राहणे आज ना दिन एकदम भारी. तंगाडना पडे अजून फास्ट मा गाडी, कत्ता मजार गाडी घाल राहा वगैरे. आपल्याला काहीच नाही, सिग्नल सुग्नल काहीच नाही थांबाडू, डायरेक्ट तंगाडाना गाडी. कथा सिग्नलवर थांबतस. चाल भाऊ तंगाड लवकर. कितला दूर बी रे काय माहिती आहे बी लेस्टर. समजे आपल्याला आता काय मिशन दे. चला भाऊ लागलो तर आता आटिंग टर्न मारा ना आपल्याला. आहे त्यांनी कंपनी आहे आठे त्याने वाली लेस्टरनी कंपनी आहे. ते काय कपडा शिवतस काहीतरी, कपडासनी कंपनी आहे. दुसरा असले लोक असले शक बी ऑल नाही पाहिजे असं त्यांसाठी.
The hell is this place? Garment factory.
अहो देखा Lester
I needed a job that didn't require me to do anything apart from paying taxes.
का बडा शीन हात कपडा आहे त्यांना वाला ऑफिस.
Okay, listen.
चाल भू सांग लवकर आता काय तू आला मिशन आहे काय नाही.
What do you got? The Holy Grail.
तर चला भाऊ आपल्याला मिशन भेटी जायला आता तो बी आपल्या सोबतच येणार आहे ना.
The jeweler's is on Little Portola.
ते आपल्याला तटे ते यांना दुकानावर जावा नाही, सोनार दुकानावर ते चोरी नाही करता यावं आपल्याला.
What are you talking about? I checked out the WPD thing.
पहिले पुरी प्लॅनिंग करणं पडी काय आहे काय नाही.
Doesn't look like any WITSEC program I'm aware of.
तटे जायचं अहो सांगे आपल्याला काय काय कराना काय नाही कराना, तसं तसं करानं पुरी planning होईनी मग आपल्याला पुरी टीम सोबत जाणं पडी, मग एक साथ चोरी करणं पडी.
Well, for starters, they don't put witnesses up in multi-million-dollar mansions in Rockford Hills. Well, maybe they thought this would be the best cover. And most witnesses don't transfer five-figure sums into a particular FIB agent's bank
एक जण वरी नाही व्हावं चोरी, कारण की आटला पोलीस बघा खतरनाक आहेत.
account every month. Of course, the money gets moved around and washed through a number of fronts, but the trail is there.
आपल्याला पहिले टीम जमाडणं पडी, टीम मा लेना पडते एक दोन जण असले अजून जॉईन करणं पडी, मग आपल्याला चोरी करता येईल.
Deposits and withdrawals, same sum every...
एकच टर्न मारताच डायरेक्ट ड्रिप मारतेच भाऊ. अहो कथा मजा रस्ता.
Forgive me.
<laughs> अरे अरे घ्या भाऊ तुम्ही. <laughs> चला भाऊ आता थोडंच राही ना मॅप मा बी थोडंच दिशी ना. बस साडे थांबाड गाडी आहे ते. चला भाऊ लावाई घ्या ते आटे गाडी.
Okay, let's get this done.
चला भाऊ, आपल्याला ते सोनार दुकान मा जावा नाही. अहो कॅमेरा लाई दिले त्यांनी, असं आहे का? आपल्याला फोटो काढा नाही. चला भाऊ,
Life is fucked up.
आपले सोनारा दुकान मा जावा नाही तरी जायचं फोटो काढा आपल्याला CCTV
Today I was on Richmond Glen and I saw so many girls who dressed.
You reading me?
कॅमेरास ना.
Okay, we need shots of the security features, the alarm system, ventilation, cameras.
देखा तो सांगितलं आपल्याला CCTV camera alarm system यासना फोटो काढा नाही आपल्याला. असा उघडा हो.
Sir, thank you. The alarm, the vents, and the cameras. Come on! Glasses are live, shoot away.
हे काय आटेच आहेत ना, थांब रे थांब रे, लिहिरायनो रे, आटेच आहेत camera, त्यासनाच photo लिहावाने वाटतं आपल्याला.
The alarm keypad is on the left when you come in, on the wall by the side door.
चला भाऊ मग लवकर लिहू तर आपण आता आटिंग फोटो. थांब रे, कसा दरवाजा उघडे ना, पहिले फोटो तर लिहू दे. ले भाऊ, त्या आटिंग कॅमेरा बी आहे.
Shots come through. Camera check, alarm check, vents check.
चला भाऊ photo बिटो लेवाय घ्या म्हणे.
Hey, beautiful.
चला भाऊ थोडंफार बातचीत करली, त्यासले शक बी आला नाही पाहिजे की अहो का ते मिशनवर येलो होता का काय.
I need to pick up a little something for the woman in my life. Well, one of them.
Sir, I'm sure we can help you.
camera आपल्या चष्मा आहे तो, देखा त्यांनी चष्मा लायले ना, त्यांना मस्त कॅमेरा
Tell me about her. What's her taste?
Thank God.
लायले त्यांनी.
This ain't my wife we're talking about.
आता आपल्याला जावा नाही.
Come back to me.
चला भाऊ आपल्याला भलाय सरक रे टकले आव, काय करणार मजार रे, मजार रस्ता उभा आहे.
Have a wonderful day. So, we good?
Almost. I need to get eyes on the roof of the building.
चला भाऊ आपल्याला ते आपल्या आपल्या गाडीमध्ये जावा नाही लेस्टरकडे.
See where the ventilation comes out.
Whatever.
Drive around the block and look for a way up to the roof.
चला भाऊ आपल्याला ते कथा रूप आपल्याला एखादा गच्ची देखा नाही, जडे गच्चीवरून तटे जाता येईल असं
One who works for a living.
वरले कथा कोणत्या गच्चीवर जाता येई आते त्यांना मागतीनच जाणं पडे असं वाट आम्हाला. त्यांना मागतीनच गच्ची एखादं घर देखना पडे त्यांना मागतीन. आता इन शेका
2 more weeks and you're gonna be
हा इथे त्यांना मागे लागलो होतो आपण त्या सोनारा दुकाना मागे.
Okay, my phone's telling me there's some construction around the corner and behind the shop.
हा दिसना आई आटे,
Let's go there.
आई आटे चढना पडे आपल्याला ते वरता आटेंग दिशे आते आपल्याला कुठे जावं ना काय. इथला बागे बागे काय चाल ना, चाल रे लवकर. अरे हो काय करा असा भाई लवकर, टाइम नाही आपला पा.
So you...
चढ भाऊ वरता शिडी
And see if you can get to the roof. I kept tabs on him for a while. I'm on the roof.
आता जावा नाही आपल्याला.
I need to know where the air coming out of those vents in Vangelico originates. There should be a unit above the store.
चला भाऊ आता जाय देखू आपण. Go to the ground short. आपल्याला अजून आठे फोटो बी लिवानेत, अजून चोरी नाही कराने आपल्याला, अजून Photo लिवानेत.
They buried him? Not as far as I know.
कितला फोटो लिवायला लावस काय माहिती आहे बी.
He's probably a John Doe then, right? What do you think?
चाल भाऊ आता नाही
OD, shootout, maybe just a car crash, right?
आठे सीडी असत अजून, आता वरता चढना पडते.
Anonymous charred remains on the highway. They only knew what a sick puppy they had on their hands.
अजून कितला वर चढायला लावस काय माहिती आहे बी.
Hey, I see the vents. Yeah, I'm looking at the relay.
चल रे लवकर चाल रे
Can you get any higher? I've pulled up a satellite image. It looks like the highest point is on the northwest side.
काही लवकर.
Get a shot from there.
चला भाऊ उन्हा आडे होते व्हॅन्टेज पॉईंट आपल्याला तरी वर जावा नाही अजून. इथं लाता मार काय माहिती हवी. चल लवकर चढ भाऊ, लवकर चढ, टाईम नाही आपला बा. असा बागे बागे चढ, यांपेक्षा फ्रँकलिन फास्ट चढस. पैता पैता चढ जातो कथा बी.
Right, you're well placed to take the photo of the system now.
चला भाऊ आता आटे Photo लेवाने आपल्याला, ते ना मशीन ना फोटो लेवाने.
Okay, capture an image of the system and we're done.
चला भाऊ आधी काही मशीन ना फोटो लेवाने आपल्याला.
We've got our shot of the Vangelico unit. Looks good. Okay, that'll do.
चला भाऊ लेवाय घ्या म्हणे फोटो लवकर, आते गाडी मा ये म्हणे तू.
Now come back to me before someone spots you up there. Will do.
चाल भाऊ लवकर गाडी मा बस, आपला काम होईल घे भाऊ आते. आपलीच गाडी एक number.
Here, take your glasses back.
Let's go back to the garment factory. I called ahead and told them to start setting up the information.
चला भाऊ आपल्याला आता परत तटेच जावाने, लेस्टरले सोडाने आते परत आपल्याला तटेच
So, what did you see?
Nothing that'll cause undue complications.
जटेंग ते लिहिलं होतं तटेंग फुल स्पीड मा जाना पडे.
Yeah, it looked like a simple setup. Cameras broadcasting to a remote server.
संध्याकाळ बी होत होणे आते आटे.
We might be able to wipe them remotely. Security guard on the door.
गाड लवकर
He won't want to die for rich asshole to rub his nose in it.
मजार गाडी घाल रहा उभी रही डायमरी घ्या तो समोरासमोर ठोक दे तिथं.
Good. Alarm system's linked to the door lock. We'll get a good window if someone talented hacks it.
seat belt लावायला पाहिजे अशी गाडी चालवायला टाईमले.
Anything else?
Well, the more valuable merchandise is in the cabinets in the center of the store, by the register, so I'd start there.
असा आमनासारखा येणार राहतच कोणली बी गाडी ठोक देतच direct. चला भाऊ लवकर, आपल्याला कोणीच थांबवू शकत नाही, डायरेक्ट ठोकत टाकत जावा ना बस.
Excuse me! Glass in the cabinets was bulletproof, means you can smash them easy enough, but the stones will be in the safe at night.
एखादा मजार गाडी घाल राहता रे बची घ्या तो, त्यांना नशीब चांगला.
So, we go in when it's open then.
Right.
चाल भाऊ आता टर्न मार, खंबा भी गया, एक नंबर आहे.
Once we melt down the gold, recut the rocks, that's an okay score.
Yeah, shame we can't go in after hours, man.
गाडीने बी पुरी बँड वाज जायला.
Those vents look promising.
वा मस्त.
I might be able to flip that another way.
आता सिग्नलवर थांबतोच काय माहिती आहे
I'm listening.
Wait till we get back.
direct आपल्यासारखा तंगडा ना. ओ
About the crew.
Yeah?
ट्रकवाला ठोकता आपल्याला ते.
There's this kid who's been helping me. Maybe we could cut him in.
चाल भाऊ लवकर फुल स्पीडमा, आमले जागा द्या म्हणा फक्त जावाले.
I don't work with amateurs.
He ain't an amateur. Or if he is, he's a gifted amateur about to turn pro.
direct आउटसाईडले गाडी चालवतोच आपण direct.
He's a good kid, Lester.
चला भाऊ थोडंच राहणार ते,
You know what they say, it's your funeral. One of them, at least.
लवकर फुल स्पीडमा डायरेक्ट.
<laughs>
चला भाऊ लागणार आता टर्न मार. अरे <laughs> direct light ना खंबा पडी त्यांना कसा गाडीवर.
You're a really bad driver!
चला भाऊ आता याला सोडणार पडे आटे. रेल्वे बी चालली भाऊ त्यांनाच घर ना बा फॅक्टरी ना बाजूले, घर नाही फॅक्टरी त्याने. Darnell Bros,
Here are the photos.
Darnell Bros we are the photo, photo का फोटो.
Workers have their uses. Okay, let me see. There's two ways.
चला भाऊ काय मिशन आते आटे टीम.
Remember.
चला भाऊ मिशन बी पास हो गया. त्याने आपल्याला सांग दिले सर्व रेडी होई ना का पुरी टीम ना टीम, तोय तो आपल्याला फोन लावणार आहे. चला मग आपला मिशन तर पास होई गया ते. तर चला मग भाऊसो
Hey, what's up?
Hey, man, it's me, Michael.
आजसाठी इथलंच. जर हा गेम play आवडला तर
What's going on?
Listen, I gotta get hold of the
नक्की लाईक करा, शेअर करा आणि subscribe करा. आपल्याला ते पुढला मिशन मग चोरी करायला जावा नाही आपल्या टीमसोबत. तर बाय.